धर्मभेद विसरून संघर्षाची नवी प्रेरणा. शेख आयुब पापाभाई आणि नंदकुमार विधाते वेगवेगळ्या धर्मांचे आहेत, पण त्यांचा संघर्ष समान आहे, अन्याय विरोधात लढा देण्याचा. उपोषणाच्या काळात ते एकमेकांना मानसिक आणि भावनिक आधार देत आहेत. शेख आयुब पापाभाई यांनी नंदकुमार विधाते यांच्या भूमी हक्काच्या लढ्याला समर्थन दिले आहे, तर नंदकुमार विधाते यांनी शेख आयुब यांच्या माहिती अधिकाराच्या लढ्यासाठी पाठिंबा दर्शवला आहे. त्यांची ही एकी समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. हिंदू-मुस्लिम ऐक्याचा हा सुंदर संदेश प्रशासनासाठीही एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी हे उदाहरण एक सणसणीत उत्तर ठरू शकते.
मी शेख आयुब पापाभाई, राहणार मुक्काम पोस्ट पिंपरी जलसेन, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. मी पारनेर उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये ब्याण्णव अर्ज एक एक दोन हजार चोवीसपासून तर अकरा एक दोन हजार चोवीसपर्यंत पंचवीसपर्यंत ब्याण्णव अर्ज दाखल केले. पारनेर उपअधीक्षक कार्यालयातील उपअधीक्षक माधव पाटील हा एक वर्षापासून बदलून आला, तर त्यांनी एकही अर्जाची आज आजपर्यंत दखल घेतलेली नाही. आणि जनमाहिती अधिकारी आणि यांचं साटेलोटा असल्यामुळं फक्त ऑफिसमध्ये कार्यालयात आता एक तासाभराने माहिती घेऊन जा आणि परत निघून गेल्यानंतर सांगायचं का तो काय करीत नाही, निघून जा, अशी या शासनाच्या कार्यालयात माझी आणि सगळ्या माहिती अधिकार कार्यकर्त्यांची हेळसांड चाललेली आहे. त्याचा त्याच्या बाबतीत मी खंडपीठ माहिती आयुक्त यांच्याकडे तक्रार बी केली, तर ते त्यांनी सुद्धा कुठल्याही मला पत्रव्यवहार नाही केलेला. म्हणून मला शेवटी माहिती अधिकाराचा अवमान होत आहे का माहिती अधिकार चालवावा का नाही शासन शासन दरबारी हाच प्रश्न निर्माण झालेला आहे का माहिती अधिकार कार्यकर्त्यांना. त्यामुळे मग मी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांना चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी का ह्या माहिती अधिकारीचा प्रथम अधिकारी प्रथम अपिली अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी चंद्रशेखर शिंदे यांची आपल्या स्तरावरून चौकशी करून का एक वर्षापासूनची अर्जाची तुम्ही निर्गंती का नाही केली, या चौकशीची समिती नेमून मला सतरा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत त्याचा लेखी खुलासा मिळावा. यांनी काय कुठल्याही प्रकारची समिती न नेमल्याने मी काल दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस ठीक अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अहिल्यानगर या ठिकाणी उपोषण चालू केलेले आहे. जोपर्यंत माझ्या ब्याण्णव अर्जाचा निर्गंती होणार नाही आणि यांच्यावरती माहिती अधिकार कायदा कलम दोन दोन हजार पाचच्या अन्वये काय कारवाई होणार नाही तोपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही, ही माझी विनंती राहील.
मी मी नंदकुमार वसंत विधाते, राहणार जेऊर बायजाबाई, तालुका जिल्हा अहिल्यानगर. ते या ठिकाणचा शेतकरी रहिवारी रहिवासी असून माझा शंभर वर्षापूर्वीचा वहिवाटी रस्ता वहिवाटी रस्ता माझा बंद करण्यात दोन वर्षापासून ब बंद करण्यात आलेले आहे. याबाबत मी माननीय कलेक्टर साहेब, एस पी साहेब यांना लेखी पत्रव्यवहार करूनसुद्धा त्यांनी त्या पत्रा म्हणजे रस्ता बंद होण्याच्या अगोदर ही माहिती देऊनही रस्ता पाच दोन खाली हा वहिवाटी रस्ता हा कायदा आहे त्याचा की रस्ता बंद करू नये, त्यासाठी पाच दोनचा कायदा आहे. तर याबाबत मी यांच्या यांच्या कार्यालयाकडे तक लेखी तक्रारी करूनसुद्धा आजपर्यंत त्याची दखल घेण्यात आली नाही आणि दखल तर घेतलीच नाही. त्यानंतर मी पाच दोन अन्वये माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे मी या कायद्यानुसार अपील दाखल सा सादर केलं, परंतु त्यामध्ये त्यांनी कुठलीही कारवाई, कुठलाही पण चुकीचा पंचनामा करून कुठलाही कुठलेही म जुनी वहिवाट न दाखवता चुकीचा पंचनामा करून मला तो अर्ज फेटाळण्यात आला. याबाबत मी सात दहा सात दहा दोन हजार चोवीस रोजी उपोषण दा कलेक्टर मा मान्य कलेक्टर साहेब यांच्याकडे उपोषण केलं. तर याबाबत त्यांनी आश्वासित केलं की तुम्हाला दोन महिन्याच्या आत रस्ता रस्त्याची कारवाई करण्यात येईल, परंतु आज रोजीपर्यंत त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. म्हणून मी परत हे दुसरे उपोषण या ठिकाणी सतरा दोन दोन हजार पंचवीसपासून परत चालू केलेलं आहे. तर जोपर्यंत मला पाच दोन खालच्या कायद्याचं नुसार रस्ता मिळ जर मिळाला नाही तर मी हा मी या ठिकाणी उठणार नाही. आणि दुसरी गोष्ट की पाच दोन कायद्याचा हा कायदा करून उपयोगच काय, तो बंद करून टाका ना. जर शेतकऱ्याला प त्या वहिवाटी रस्ते जर बंद करीत असतील तर हे कायदा बंद करून टाका, माझं असं म्हणणं आहे. जोपर्यंत ह्या रस्त्यावर ही कारवाई होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणावर उठणार नाही. दुसरा विषय दुसरा विषय माझा का फाळणी बारा हा एकोणीसशे बत्तीस साली झालेला आहे. माझ्या वडिलाचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीस साली झाला असताना मोजणीला तो हजर दाखवलेला आहे, ब बत्तीस साली मोजणीला, म्हणजे जन्म नसलेला माणूस. दुसरी गोष्ट का याचं फाळणी बारा हा बनावट करून बनावट करून फाळणी बारा हा पोटीच्या वारस एक असताना पा वारस एक असताना फाळणी बारा हा पोट हिस्सेसहित केल्याने बाकीच्या लोकांना त्याच्यामध्ये सामील करून याची दखल कोण घेईन? याबाबत मी अनेक वेळा प्रयत्न केले. माननीय म जिल्हाधिकारी यांच्याकडे म चौकशी कायद्याखाली चौकशी केल्या, त्यांनी अहवाल दिले, पण याची आजपर्यंत कुठलीही कारवाई होत नाही. जोपर्यंत याबाबत प फाळणी बाराचं व बारा डिक्लेरेशन होत नाही आणि जोपर्यंत हे लोक ह्या ह्याबाबत दखल घेत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी उठणार नाही. ठीक.